काही जण समाजातील प्रश्न दिसत असून देखील न दिसल्यासारखे करतात, पण काही जण तेच प्रश्न डोळसपणे पाहून समाजाला दिशा देण्यासाठी थेट कृती करतात. पुण्यातील स्वाती कुलकर्णी याच डोळस व्यक्तींपैकी एक आहेत. अंध मुलींसाठी डोळा बनून त्यांना रोजगार मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण काम स्वाती करत आहेत. दिव्यांग मुलींना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी एकही रुपया न घेता त्या कार्य करतात. त्यांचे हे कार्य समाजाला आणि आपल्या प्रत्येकालाच एक नवी दृष्टी आणि नवी स्फूर्ती देणार आहे. पाहूयात त्यांचाच हा प्रवास.
कुलकर्णी. मी शाळेत म्हणजे 7वी 8वीत असताना माझ्याबरोबर दिव्यांग मुली होत्या आणि तेव्हा म्हणजे त्यांना मदत करायला हवी असं वाटलं मला. म्हणजे सिंपती म्हणून नाही, पण फक्त एक अवयव नाहीये, एक अवयव जरी नसला तरी बाकीच्या गोष्टी त्यांना खूप व्यवस्थित करता येतात. म्हणजे अभ्यास करणं किंवा MA पर्यंत शिक्षण घेणं या सगळ्या गोष्टी. आणि मग त्याच्यासाठी मदत करायला हवी असं वाटलं मला तेव्हा, आणि म्हणून मी ठरवलं की यांना मदत करायला हवी. आणि त्यानुसार मी 2010 मध्ये अंधशाळेत जायला लागले गांधी, म्हणून मग मी त्यांना मेणबत्त्या तयार करायला मदत करायला लागले. नंतर पेपर बॅग्स तयार करणे, राख्या तयार करणे, नंतर ह्याच्या लोकरीच्या वस्तू असतात किंवा ज्वेलरी वगैरे तयार करायची असते ती करायला त्यांना मदत करायला लागले. आणि 4-5 वर्ष मी शाळेमध्ये जात होते त्यांना, म्हणजे ॲज अ सोशल वर्क म्हणून मदत करत होते. आणि मग तिथून 4-5 वर्षानंतर मग मी ठरवलं, म्हणजे तिथे मुली ह्या ज्या शिक्षण घेत होत्या, वोकेशनल ट्रेनिंग असायचं त्यांना तिथे, म्हणजे सतरंजा तयार करणं, नंतर मेणबत्त्या तयार करणं, पेपर बॅग तयार करणं, नंतर आपलं मशीन जे असतं पाय आपण साधं मारून जे टीप मारतो त्याच्यावर, तर त्या रुमालाला टीप मारणं वगैरे हे पण सगळं मी त्यांना शिकवत होते. मग तिथून शिकून ज्या बाहेर पडतात मुली तर त्या वाघोलीला हॉस्टेलला राहतात आणि मग तिथे पुढचं शिक्षण घेतात. म्हणजे शाळेमध्ये तर शिकवतातच त्यांना, पण ते शिकून त्या बाहेर पडल्यानंतर तिथे त्यांना ते हे शिक्षण उपयोगी पडतं. म्हणून मग मी ठरवलं की ह्या इथं शाळेमध्ये शिकून ज्या मुली बाहेर पडल्यात मग त्यांच्यासाठी मी काम करायला लागले. म्हणजे कसं की कच्चा माल आणून द्यायचा आणि करवून घ्यायच्या या सगळ्या गोष्टी, मेणबत्त्या, नंतर जेल कॅन्डल, नंतर पेपर बॅग्स तयार करणे, नंतर वर्षभर हे वायर बास्केट आणि फ्रूट बास्केट तयार करणे, नंतर सीझनल गोष्टींप्रमाणे म्हणजे दिवाळीच्या आधी पणत्या तयार करणे, त्या रंगवून घेणे, नंतर वृंदावन, तुळशी वृंदावन जे असतं ते तयार करून घेणं, रंगवून घेणं, आणि राख्यांच्या सीझनमध्ये सगळ्या मण्यांपासून राख्या तयार करणं, नंतर चॉकलेट सीझनप्रमाणे असतात, म्हणजे दिवाळीच्या वेळेस कोणाकोणाला भाऊबीजेला वगैरे गिफ्ट द्यायचे असतील तर ते चॉकलेट तयार करून घेणं आणि जेल कॅन्डल तयार करणं. ख्रिसमसच्या आधी पण चॉकलेट आणि जेल कॅन्डल चांगल्या जातात, नुसत्या मेणबत्त्या जातात. हे सगळं मी तयार करून घेते त्यांच्याकडनं. म्हणजे कच्चा माल आणून घेणे, आणते म्हणजे स्वतः तयार करून घेते माझ्याकडे घरामध्ये, आणि मग नंतर IT कंपन्यांमध्ये जिथे जिथे ओळख आहेत किंवा फेसबुकवर पोस्ट करणे किंवा यूट्यूबवर पोस्ट करणे, आणि त्या मुली पण त्यांच्या स्वतःच्या स्टेटसला वगैरे ठेवतात या सगळ्या गोष्टी तयार केलेल्या ज्या असतात, वायर बास्केट आणि मेणबत्त्या सगळ्याचे फोटो ठेवतो. आणि मग जे माहितीमध्ये असतात मैत्रिणी किंवा नातेवाईक ह्यांना जे आवडतं ते मग त्यानुसार कॉल करतात. आणि IT कंपन्यांमध्ये पण आम्ही सीझनल प्रमाणे लावतो या सगळ्या गोष्टी. आणि ह्या स्वतःच्या स्वतः मुली येऊन बसनी ये जा करून स्वतः माझ्या घरी येतात आणि तयार करून घेते मी त्यांच्याकडनं प्रत्येक गोष्ट. तर 6 ते 8 जणी आहेत आणि ज्यांना जसा वेळ असतो त्यानुसार ते येऊन माझ्याकडे करून घेतात, या सगळ्या गोष्टी तयार करतात म्हणजे. आणि मग विकायला पण मी मदत करते त्यांना प्रत्येक ही सगळ्या गोष्टी.
माझं नाव आहे हर्षा रमेश टोळे. मी आत्ता म्हणजे तो शाळेत 10वीपर्यंत माझं शिक्षण झालं. आत्ता मी वादोलीला आहे, तर तिथे मी म्हणजे बाहेर पुढचं शिक्षण घेते. आता मी MA म्हणजे TYBAला आहे आणि मी म्हणजे TYBA तर मी स्नॅप पावन कंपनीमध्ये जॉब करते आणि आता मी न्यू ह्यांच्यात जॉईन झाले. आता मी पेपर बॅग बनवायला शिकते.
माझं नाव मैना राजुरे. मी कोथरूड शाळेत 4 वर्षाचं ट्रेनिंग घेतलं आणि 2014मध्ये मी बाहेर पडले. मग मी थोडी कमवत नव्हते. मग ताईंशी बोलले. मग आम्ही स्टॉल वगैरे हे बनवायला सुरुवात केली होती. ताईंनी मदत केली, आम्ही स्टॉल वगैरे लावलो. मग तिथून सुरुवात झाली, अशी ग्रुप वाढला आमचा.
अंध मुलींना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी स्वाती या स्वतःच्या घरी त्यांना बोलावून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवायला शिकवतात. यामध्ये मेणबत्त्या बनवणे, पेपर बॅग्स बनवणे, फ्रूट बास्केट आणि इतर गोष्टी. त्यांच्याकडे 5 ते 7 मुली काम करण्यासाठी येतात. पुण्याहून प्रियांका माळी, News18 local.